करून. इथे घेतलेले इलायची पूड, इथे घेतलेले तूप, इथे घेतलेले अर्धा वाटी गूळ आणि इथे घेतलेले रताळे उकडून घेतलेले आहेत. आता आपण हे बारीक करून घेऊया ह्याच्या साहाय्याने. ह्या प्रकारे आपण हे बारीक करून घेऊया. खिसायची जरूरत नाही. हे बघू शकता तुम्ही, असं बारीक करून घ्यायचं. मी आधीच कुकरला लावून घेतले होते रताळे. ह्या प्रकारे आपण सगळे रताळे बारीक करून घेऊया. ह्या प्रकारे आपण सगळे रताळे इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तूप ऍड करून घेऊया. हे मी तूप ऍड केलं 1.5 चम्मच. आता आपण याच्यामध्ये बदाम ऍड करूया. याच्यामध्ये बदाम ऍड करूया आणि खरपूस असे बदाम आपण तुपामध्ये भाजून घेऊया. खरपूस झाले की आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे झालेलं आहे आपलं बारीक. हे बघू शकता तुम्ही, हे बदाम आपले खरपूस असे झालेले आहेत.
चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा नक्की. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया हे बदाम. आपले दररोज नवीन नवीन रेसिपी आपण टाकत असतो vaishnavi recipe ह्या चॅनलवर. नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण रताळ्याचं हे पीठ बनवून घेतलेलं आहे ते ऍड करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे. आता आपण चम्मचच्या सहाय्याने हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये थोडंसं तूप ऍड करूया. आपण हे रताळ्याचा शिरा आपण साखरेचा नाही बनवत, आपण गुळाचा बनवत आहोत. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ ऍड करायचा आहे. शक्यतो नॉनस्टिकचाच कढई वापरायचा आहे, म्हणजे कसं आपलं रताळ्याचं पीठ खाली चिटकणार नाही. हे असं सगळं आपण फिरून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये दूध सुद्धा ऍड करू शकता. मी दुधाचा वापर केलेला नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता. असं छानपैकी फिरून घ्यायचं आहे.
जेवढं तुम्ही दुधाचं प्रमाण ह्याच्यामध्ये वापरताल तेवढं आपलं शिरा खूप चविष्ट बनेल. हे असं सगळं एक मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ ऍड करून घेऊया. हे असं गूळ ऍड करून घ्यायचं. तुम्ही शक्यतो तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखर पण ऍड करू शकता, पण मी गुळाचा वापर केलेला आहे इथे. हे असं एक मिक्स करून घ्यायचं सगळं आणि पटकन करायचं, नाही तर आपलं गूळ खाली कढईला चिटकू शकतो. गूळ टाकल्याच्या नंतर थांबायचं नाही, कंटिन्यू फिरवत राहायचं. ह्या प्रकारे. शक्यतो नॉनस्टिकचाच कढई वापर करा रताळ्याचा शिरा बनवण्यासाठी. आपण याच्यामध्ये ऍड करूया इलायची पूड.
आता आपण याच्यामध्ये ऍड करूया बदाम, काजू. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी पण चालते, आपल्या आवडीप्रमाणे. नक्की एकदा गुळाचा रताळ्याचा शिरा बनवून पहा तुम्ही, खूप छान बनतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण दररोज नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. हे बघू शकता तुम्ही, आपला रताळ्याचा शिरा तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे आपला रताळ्याचा शिरा तयार आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही किती मऊ असं झालेलं आहे आपला रताळ्याचा शिरा. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.